मित्र हो नमस्कार. आपण लोहा कंधार विधानसभा मतदार संघातील शिंदेताई यांना आपण भेटत आहोत. नुकतंच त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना भेटून आलेले आहेत. सध्या साहेब हे आमदार आहेत आणि यावेळा ताई उभा राहणार आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. तर आपण जाणून घेऊया सध्याच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ताईची भूमिका. नमस्कार ताई, Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आपण ही निवडणूक कोणत्या पक्षाकडनं लढणार असं काही ठरलंय का आपलं, का फक्त लढायचंय एवढंच ठरलंय?
नाही, विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब महाविकास आघाडीचे घटक आहेत. म्हणजे आमचा शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा घटक आहे, तर आम्ही महाविकास आघाडीतूनच निवडणूक लढवणार.
तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाच्या अध्यक्ष होतात आणि राजीनामा नुकताच दिला नाही, आणखीन दिला नाही, कुठेतरी मी वाचलं राजीनामा दिला नाही दिला.
हो. नाही, मी दिला नाही अजून. नाही नाही
तर तुम्ही ही निवडणूक कशासाठी लढणार? म्हणजे जसं रामायणामध्ये आपल्या कौरव आणि पांडवाची जशी लढाई होती काय, आणि तसं ही तुमची बहीण भावाची लढाई किंवा मेहुण्याची लढाई, ही एवढं कारण काय की एवढा म्हणजे सत्तेचा हव्यास की लोककल्याणाची कामं?
नाही, तुम्हाला माहिती आहे की सत्तेचा हवासाचा प्रश्नच येत नाही. आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब विद्यमान आमदार आहेत आणि आता ती जागा महाविकास आघाडीला सुटणार आहे. सगळ्या जनतेची इच्छा आहे की यावेळेस आशाताईंनी निवडणूक लढवावी. मी गेले 2 वर्ष त्यांचे सतत फोन किंवा प्रत्यक्षात भेटलं की ताई आता यावेळेस आम्हाला तुम्हाला आमदार बघायचं आहे. ताई आम्हाला, अरे का बघायचं आहे मला आमदार? आपले आमदार साहेब एवढे निधी आणतात, एवढ्या जनतेची कामं करतात, तुम्हाला मलाच काय हे करायचं आहे? नाही ताई, पण तुम्हालाच आम्हाला आमदार बघायचं आहे, अशी सगळ्या जनतेची कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळं आणि तरीसुद्धा मी 1 वर्ष त्यांना विरोध करायचा प्रयत्न केला की नाही तुम्ही कारण सांगा. तर म्हणे नाही, तुम्ही जास्त वेळ आमच्यात राहता, आम्हाला वेळ देता, आम्हाला भेटता. तर मी म्हणलं हो ठीक आहे, कारण साहेब अधिवेशनाला जातात, कामं मंजूर करून आणायला जातात, मग मी आमदार झाले तर मी पण जाणार ना, म्हणजे मी पण कमी भेटणार नाही, ते ठीक आहे, पण आता यावेळेस आम्हाला तुम्हालाच आमदार म्हणून बघायचं आहे. आणि म्हणून मी निर्णय घेतला की आमदारकीची निवडणूक लढवावी.
प्रतापराव पाटील चिखलीकर आमदार असताना किंवा पहिल्यांदा खासदार होताना प्रत्येक व्यासपीठावर जेव्हा नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यावर आमदार हे त्यांच्या प्रचारात असायचे, तुम्हीही घरोघरी जाऊन प्रचार करत होतात. नेमकं एवढी टोकाची भूमिका घेण्याची का वेळ आली?
नाही, आम्ही दोघं बहीण भाऊ खूप प्रेमाने वागायचो, आमच्या दोघांचं खूप जमायचं. आम्ही सगळ्यात कमी वयाचं अंतर असणारे दोघं बहीण भाऊ, बाकी दोन मोठे आणि एक छोटा, त्याच्यामुळं आमचं लहानपणापासूनच खूप जमायचं. तसं काही दुरावा म्हणजे कसं आहे की आम्ही होतो मुंबईला तोपर्यंत चांगलंच जमायचं, पण इथं आल्यानंतरसुद्धा समजा आम्ही निवडणूक लढवायची इच्छा आम्ही व्यक्त केली म्हणण्यापेक्षा जसं मी आत्ता म्हणाले की सगळे कार्यकर्त्यांची इच्छा होती, सगळ्या जनतेची इच्छा होती की मी लढावी, तसंच सगळ्या जनतेचे रिव्ह्यू मला असे आले की साहेबांनी निवडणूक लढवावी आणि मग ते तसं पुढं होत गेलं. पण त्यांना म्हणजे चिखलीकर साहेबांना बऱ्याच जणांनी समजवायचा प्रयत्न केला की बाबा यावेळेस शिंदे साहेबांना लढवू दे, तो खासदार झाला आहेस आता आणि तुझं काही हे नाही. पण ठीक आहे, त्यांचं काही कारण असेल म्हणा किंवा मुलगा मुलगी होते त्यांना आमदार व्हायचं असेल, थोडा थोडा त्यांचा विरोध जाणवला आणि म्हणून तो होत गेला. म्हणजे असं त्यांनी काही करावं म्हणून विरोध केला नाही आणि आम्ही पण काहीतरी करावं म्हणून केलं नाही.
बऱ्याच वेळा भावाभावाचे, बहीण भावाचे हे प्रॉपर्टीच्या भांडणावरनं राजकारणात वैरत्व येतं, तर हे तुमचे मतभेद आहेत का मनभेद आहेत?
नाही, मनभेद तर नाही आहेत, मतभेद आहेत. आता हे राजकारण म्हणल्यानंतर होतेच थोडंसं.
आता लहानपण अशा काही आठवणी असतात की तुम्ही लहान असताना एक 15-16 तुमचं लग्न, त्यांचं लग्न, त्यांचं मुलं बाळं, तुमची मुलं बाळं, असा एखादा इव्हेंट घडेल मला असं वाटतं, किंवा लोक म्हणतात की हे बहीण भाऊ आपसात कॉम्प्रोमाइज करतील, कदाचित तुम्ही कॉम्प्रोमाइज कराल किंवा कदाचित प्रतापरावजी कॉम्प्रोमाइज करतील, असं काही व्हायची शक्यता?
नाही नाही, हे बघा, मी नेहमीच म्हणत असते की कोणी विचारलं की चिखलीकर साहेबांची बहीण कोण आहे तर आशा शिंदे आहे. आशाताईचे भाऊ कोण आहेत? प्रताप चिखलीकर आहेत. भाऊ बहीण आम्ही आहोत, पण आता राजकारणात उतरल्यानंतर आमचा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा महाविकास आघाडीचा घटक आहे, त्यांचा महायुतीचा घटक आहे. त्याच्यामुळं आपोआपच विरोधी लढणं आलंच. मग त्याच्यामुळं एकत्र यायचा काही प्रश्नच येत नाही ना.
नुकतंच बारामतीची तुम्ही निवडणूक बघितली, म्हणजे सुप्रियाताई विरुद्ध सुनेत्रा पवार, टोकाची टीका आणि संपूर्ण देशाचा फोकस हा बारामतीकडे होता.
हो हो.
उद्या तुमचे बंधू 3-4 वेळा आमदार, एक वेळा खासदार साहेब हे एक प्रशासकीय लोकप्रिय कुशल संघटक म्हणून अधिकारी होते आणि यामुळं उद्या जसं अजित पवारच्या आईला म्हणजे सुप्रियाताई जाऊन भेटल्या, मग असं तुमच्याकडं उद्या होऊ शकते. मग यावेळा असं काही म्हणजे एवढे दोघंही एवढे कठोर आहात का की म्हणजे तुमच्यातली माणुसकी किंवा मानवता किंवा जिव्हाळा, प्रेम हा येणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, तसं काही नाही, येऊ शकतो. कारण माझ्या मुलाचं लग्न होतं तेव्हा मी त्यांना आमंत्रण दिलंच की मामा आहे, तुम्हाला पाठीमागं उभं राहायचं आहे आणि तुम्हाला यायचं आहे.
हां. हां.
त्याप्रमाणे ते पण आले, पाठीमागं उभं राहिले.
हं.
लग्नात बहिणीला जे साडीचोळी करतात ते केली त्यांनी.
हं.
मग याच्यात कठोरता कुठं आली? पण राजकारण हे वेगळं आहे.
हं.
राजकारणात वेगवेगळ्या पक्षातून लढताना टीका ह्या होत असतात.
नाही, पण बऱ्याच वेळा कसं होतं की बाबा आहे आत्ता थोडा राग असतो, तुमचा असतो, त्यांचा असतो, कोणतरी तुमचे आप्तेष्ट उद्या म्हणू शकतात, साहेब खासदारकीला पडले, ते आता आले तर मंत्री होऊ शकतात, त्यांची सत्ता आली तर. मग एक भावनिक आव्हान.
असं म्हणत असतात बरेच जण की ताई मिटून घेतलेलं बरं, असं त्यांना जाऊन म्हणत असतील साहेब मिटून घेतलेलं बरं.
हां.
पण त्याच्यात ते पडले म्हणजे त्याला काय भावनिक हे आहे, पडले आणि आता मंत्री होऊ शकतात. मग आम्ही रनिंग आमदार आहोत, आम्ही पण आमदार झाल्यानंतर मंत्री होऊ शकतो. मंत्री व्हायचं ते काय, ते पक्षच ठरवतात ना.
तुम्हाला आमदार करण्यामध्ये तुमच्या विजयामध्ये साहेबांच्या प्रतापराव पाटील चिखलीकर आणि तुमचे कुटुंबीय सगळेच तिकडले की माहेरचे, या सगळ्यांचंच सहकार्य राहिलेलं आहे. मग त्याची उतराई करावी अशी तुम्हाला वाटत नाही का?
उतरायचा काय प्रश्न आहे? आयुष्यभर आम्ही केले ते कुठं आहे? त्यांनी आत्ता केलं, आधी आम्ही आयुष्यभर केलंच ना. त्यांनी खासदार होईपर्यंत खासदार केला, मी दोन्हीही म्हणजे उत्तर आणि दक्षिण मी स्वतः फिरले प्रत्येक ठिकाणी आणि कित्येक गावात मुखेडमध्ये वगैरे पण मी गेले, शिंदेसाहेब स्वतः गेले. आणि ही एकच निवडणूक नाही तर त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही मदत केलेलीच होती. आणि त्यांनी मदत केली म्हणजे आधी तर स्टेज आम्हीच निर्माण केलं होतं ना. शेवटच्या क्षणाला त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. आणि ते केव्हा पाठिंबा दिला, जेव्हा त्यांना BJPने तिकीट नाकारलं तेव्हा त्यांनी पाठिंबा दिला.
समजा उद्या BJPने देवेंद्र फडणवीसनी तुम्हाला म्हटले की तुम्ही आमच्या पक्षात या आणि तुम्ही आमच्याकडून लढा, तुमची काय भूमिका राहणार?
देवेंद्रजी फडणवीस साहेब आम्हाला म्हणणारच नाहीत, त्यांना माहिती आहे.
हां.
कारण जेव्हा BJPला फर्स्ट टाईम मागच्या वेळेस तिकीट सुटलं होतं आणि त्यांनी आमच्यासाठीच सोडून घेतलं होतं, पण आपले माजी खासदार त्यांनी जाऊन नाही मग माझं काय राहिलं वगैरे वगैरे म्हणून त्यांना ते तिकीट कॅन्सल करायला लावून शिवसेनेला सोडायला लावलं. मग आता ते परत कसे म्हणतील आमच्याकडून लढा?
अच्छा.
तर ही निवडणूक लढण्यामागची तुमची भूमिका काय? की साहेबाच्या ठिकाणी लोक आग्रहास्तव तुम्ही लढताय, विक्रमलाही म्हणजे संधी मिळत नाही, मग तुम्ही एवढा आग्रही कशासाठी?
मी अजिबात आग्रही नाही आणि विक्रांतला संधी हाही प्रश्न येत नाही, कारण विक्रांत आत्ता शिकतोय, तो शिकल्यानंतर त्याचंही नाव झाल्यावर आपोआपच जनता म्हणायला लागल्यावर तोही निवडणूक लढवेल. मागच्या वेळेस शिंदे साहेबांसाठी सगळी जनता म्हणत होती की साहेबांनी उभं राहावं आणि यावेळेस सगळी जनता म्हणते की आशाताईंनी उभं राहावं. आणि कशासाठी म्हणते तर मी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत सगळ्यांचेच फोन उचलते. प्रत्येकाच्या किती छोट्या गोष्टी असल्या, आता मला कित्येक वेळेस यावेळेस फोन येतात, ताई अहो बघा आता आम्ही 2 तास झालं बस स्टॉपवर थांबलो, 50 लोक आहेत हो, गाडी चालली नाही, सांगा की गाडी सोडायला, म्हणजे गाडी सोडायला सांगा. कुठं आता मध्येच तिथं जातात मुंबईला, ताई बघा आम्ही इथं आलो काउंटरवर, आम्हाला मध्ये रूममध्येच जाऊ देत नाहीत. किंवा मी आत्ता मुंबईला होते, एक या 8-8:30च्या दरम्यान मला बायकांचे फोन यायला लागले, एकीचा आला ताई आम्ही मुंबईत आलोत आणि राहायची व्यवस्था नाही, दुसरीचा आला, तिसरीचा आला, म्हणजे मी विचार करेपर्यंत 4-5 आले. मग मी त्या बायकांना विचारलं की तुम्ही किती जणी आहात, त्या म्हणल्या आम्ही 50 जणी आहोत. मग म्हणलं कशासाठी आला आहोत, अल्पबचत गटाच्या याचे. म्हणलं मग राहायची सोय करून आला नाही? नाही आम्हाला वाटलं ग्राउंडवर झोपू, पण किती पाऊस पडतोय आणि धो पाऊस होता, एवढा चिखल झाला होता, मी दुसऱ्या दिवशी गेले होते. तर मग तेवढ्या 50 बायकांची व्यवस्था आमच्या रूममध्ये इमिजिएट आम्ही केली. म्हणजे हे झालं एक उदाहरण. पण मग कित्येक लोकांचे दवाखाने, ॲक्सिडेंट, बसेस सोडणं, लाईटचे प्रॉब्लेम, कास्ट सर्टिफिकेट देणं, म्हणजे एक ना अनेक, म्हणजे पोलीस स्टेशन, एव्हरीथिंग, म्हणजे जे जे गोष्टी जीवनात दिवसभरात अडचणी येतात, मग त्यांना आशाताई जवळच्या वाटतात की पटकन आशाताईला सांगू आपण, म्हणजे ते काम होते आणि त्याप्रमाणे मी करत राहते.
आता आपण पवार साहेबाला परवा 3 दिवसापूर्वी भेटला शरदचंद्र पवार साहेबाला, मग त्यांचं तुमचं तिकिटाबद्दल किंवा उमेदवारीबद्दल काही बोलणं झालं का?
हो हो हो. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे मी आशीर्वाद घ्यायला गेले होते आणि त्यावेळेस आमची थोडी चर्चा झाली तिकिटाबद्दल वगैरे आणि निवडणूक लढवण्याबद्दल.
हां.
आणि माझं काम आहे की महाविकास आघाडीचे घटक शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे, तर तिन्ही नेत्यांना भेटणं असं मला वाटतंय. आणि मला वाटतंय म्हणण्यापेक्षा त्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही वाटतं की ताईंनी भेटायला पाहिजे आणि त्या पद्धतीने मी त्यांची भेट घेतली.
अच्छा. तुम्ही पवार साहेबाला भेटलात.
हो
गेल्या निवडणुकीला मराठा फॅक्टर फार आक्रमक होता आणि त्याचा फटका हा तिकडं बसला.
हो हो.
यावेळा OBC आक्रमक आहे, मग तुम्ही मराठा साहेब म्हणजे प्रतापरावजी मराठा, या दोघांच्या भांडणात मायनॉरिटीचा निवडून येईल असं वाटल्यावर दोघांपैकी एक जण भूमिका पिछेमुड करणार का?
हो. हे बघा, आम्ही आत्ता रनिंग आमदार आहोत.
त्याच्यामुळं आम्ही पिछेहाट करायचा प्रश्नच येत नाही. आणि मला नाही वाटत की असं कुठल्या एक फॅक्टर म्हणजे कुठल्या एका कास्टवरती कुणी निवडून येतं म्हणून, म्हणजे आता OBC factor आहे तर तो फटका बसेल असं मला नाही वाटत.
अच्छा. मूलभूत तुम्हाला आमदार म्हणून लोहा कंधारमधल्या मूलभूत काय समस्या दिसतात सध्या?
हे बघा, आमच्या मतदारसंघामध्ये रस्त्याचा तर मोठा प्रश्न आहे, तरीसुद्धा आमदार श्यामसुंदर शिंदेसाहेब आले असून जवळजवळ मला असं वाटते अबव 50%, 50%च्या वर रस्ते झालेले आहेत. आणि मी तुम्हाला एक छोटं उदाहरण द्यायचं म्हटलं तर लोह्यावरून सावरगावला जाणारा रस्ता, तर त्याच्यामध्ये बरेच जोडलेले रस्ते, जायला 2 तास लागायचं. आत्ता तो रस्ता केला तर 20 मिनिटात जातात.
अच्छा.
तर तसे बरेच रस्ते झालेत. बारूळ कौठा रस्ता, बारूळला मेन रस्ता, त्याच्यानंतर कंधार शहर जर घेतलं तर कंधार शहरामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये 4 आमदार होऊन गेले, त्या चारही आमदारांनी एकही रुपयाचा निधी दिला नव्हता. तर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी फक्त कंधार शहरासाठी 200 कोटी रुपयाचा निधी दिला. आणि कंधार शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता म्हणजे कंधार लोहा, कंधार पानभुशी, कंधार बहादरपुरा, कंधार घोडज आणि कंधारमधला जो मेन रस्ता होता त्याच्यासाठी शॉपिंग सेंटर पाडलेले होते तिथले, आणि आत्तापर्यंत तो रस्ता कुणीच करू शकला नव्हता. तो रस्ता आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी महाराणा प्रताप चौक ते शिवाजी महाराजांचा पुतळा तिथपर्यंत तो रस्ता केला आणि त्याच्या पुढचासुद्धा रस्ता आता म्हणजे चालू आहे काम. आणि विशेष म्हणजे मार्केट कमिटीमध्ये एवढाले खड्डे होते लिटरली, आणि खूप असा उंच खाली रस्ता होता, जे की ते लोक एवढे धन्यवाद मानतात की म्हणे ताई 3 लाखाचा प्लॉट आता 20 लाखाला झाला. का धन्यवाद मानतात? तर म्हणे आम्ही नाली काढायला सांगितली नगरपालिकेला, तर नगरपालिका म्हणायची की हे काम आमचं नाही, आणि आमच्याकडून नगरपालिका पैसे घ्यायची, टॅक्स घ्यायची, पण हे काम आमचं नाही. तर रस्त्याचा तर आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. तिथं 6.25 कोटीचे रस्ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केले. आणि कंधारमध्ये मोठा म्हणजे 150 खाटांचं हॉस्पिटल आणलं, तर त्याचंही काम आता कंप्लीट झालेलं आहे. त्याचप्रमाणे तिथंच पानशेवडी आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र 76 साली मंजूर झालं होतं आणि तेव्हापासून कुठल्याही आमदारांनी ते प्राथमिक आरोग्य केंद्र बांधलं नव्हतं. 13.5 कोटी रुपये खर्चून ते प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तिथं स्मशानभूमीला जायला एक पूल, म्हणजे जे की असं मोठी मध्ये नदी आणि गाव इकडं आणि स्मशानभूमी तिकडं, सगळ्यांची शेती तिकडं, पाऊस आला की प्रेत इकडंच ठेवावं लागायचं त्यांना आणि ते वाहून गेल्यानंतर जावं लागायचं. तशा ठिकाणी 18 ठिकाणी आमदार शिंदे साहेबांनी वेगवेगळ्या याच्यातून निधी आणून पूल केलेले आहेत.
शिंदे साहेबाच्या मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर आंध्र कर्नाटकाचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित असलेलं माळेगाव.
हां,
तर माळेगावसाठी आपण काय काय केलं आणि भविष्यात तुमच्या कारकिर्दीत काय करायची तुमची इच्छा आहे?
हे बघा, माळेगावमध्ये अगोदर लोकांनी आणले होते निधी, पण त्याचा काही मला प्रॉपर युटिलाइज म्हणजे तिथं केलेलं दिसलं नाही. पण जेव्हा माळेगावच्या यात्रा भरल्या आणि पहिल्याच यात्रेला मी गेले तर इतक्या लोकांच्या तक्रारी होत्या की ताई घोड्याला पाणी नाही प्यायला, अमकं नाही तमकं नाही, खूप गोष्टी होत्या. मग ती माझी असं निवडून आल्याबरोबरची पहिली यात्रा होती. मग दुसऱ्या यात्रेच्या वेळेस मी एवढं सगळ्यांना धारेवर धरलं होतं, सगळ्या ऑफिसरांना, की घोड्यांना पाणी नाही आहे प्यायला. मग नाही ह्या हौदात आहे त्या हौदात, मी सगळे हौद चेक केले, एकाच हौदात पाणी होतं. त्यांना रातोरात सगळे हौद धुवून पाणी भरायला लावलं, रस्ते क्लीन करायला लावले, कारण त्या घोड्याच्या ह्याच्यामध्ये अडकतात खडे असं म्हटल्यानंतर रस्ते क्लीन करायला लागले. त्यांना सूचना दिल्या की दवाखाना कुठे आहे, कोण कुठे आहे, हे सगळ्या लोकांना कसं कळणार बाहेरच्या येणाऱ्या यात्रेला. तर ती बरीच सुधारणा केली आणि बरीच सुधारणा करायची आहे, ती आता आपण पुढच्या वेळेस करू.
तुमचा परवा वाढदिवस झाला आमदार साहेबाचा, त्याच्या अगोदर झाला, आता प्रतापरावांचा वाढदिवस. तुम्ही वाढदिवसाला एकमेकाला शुभेच्छा फोनवरनं किंवा भेटून देता का नाही?
आत्ता तरी आम्ही राजकारणात आलो तेव्हापासून दोघांनी एकमेकाला शुभेच्छा दिलेल्या नाहीत,
अच्छा, म्हणजे 5 वर्षात शुभेच्छा नाही.
अजिबात नाही.
तर या निवडणुकीत एक महिला म्हणून तुम्ही आता उभा राहणार आहात, लढणार आहात, तर टीम आपल्याकडं आता महाविकास आघाडी म्हणून टीम राहील. समजा काही प्रॉब्लेम क्रिएट झाला तरी पण आपण लढणारच का?
माझे भरपूर कार्यकर्ते आहेत आणि सगळे सक्षम कार्यकर्ते आहेत.
हां.
त्यांना 4 वर्ष काम करायची सवय झालेली आहे. म्हणजे आता जवळजवळ 5 वर्ष, या जूनमध्ये मला 5 वर्ष झाले येऊन नांदेडमध्ये, आणि त्यांना सगळीच जबाबदारी घ्यायची सवय. आता माझ्याकडं कुठलाही कार्यक्रम असला तर कार्यकर्तेच पुढाकार घेऊन करतात, कारण तीच टीम आहे माझ्यासाठी. आता एवढं मोठं विक्रांतचं लग्न तुम्ही बघितलं, सगळं त्या टीमनंच केलं.
बघितलं.
काय असं मी कुठल्या इव्हेंट मॅनेजमेंटला दिलं नव्हतं किंवा घरचे कोणी नातेवाईक नव्हते, सगळे कार्यकर्त्यांनीच केले. म्हणजे लग्न म्हणून लग्नच नाही, मार्केट कमिटीचं इलेक्शन बघितलं तुम्ही, मार्केट कमिटीमध्ये आम्ही एवढं चांगलं हे जिंकलो एवढ्या चांगल्या मताने, म्हणजे दणदणीत विजय झाला ना.
नाही, पण तो तुमचा विजय का अशोकराव चव्हाण वगैरे ह्यांचा सगळ्याचा सामूहिक विजय?
असं कसं म्हणता येईल अशोकराव चव्हाणांचा? तसं आम्ही महाविकास आघाडी सगळी सोबत होतो, पण पुढाकार मीच घेतला होता, लीड माझीच होती.
अच्छा, तर येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही लढणार हे निश्चित आहे.
हो,
मग मतदारांना या निमित्तानं तुम्ही काय विनंती किंवा आवाहन करू इच्छिता?
काही नाही, तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना की आमचं काय कार्य आहे, आम्ही जनतेशी कसं वागतो किंवा आपल्या मतदारसंघात काय कामं केली आहेत आणि काय करू शकतो. तेव्हा सगळ्या म्हणजे मतदारांना माझं हेच आहे की जागरूक व्हा आणि सगळं विचार करून काय चांगलं काय वाईट हे बघूनच सगळ्यांनी मतदान करा.
धन्यवाद ताई. आपण एक निर्भयपणानं ही निवडणूक लढवण्याची ठरवलेलं आहे. Marathwada Neta यूट्यूब दैनिकाच्या माध्यमातून आपणाला खूप खूप शुभेच्छा आणि आपण लढावं शेवटपर्यंत, कारण आणखीनही लोकांना ही लढाई होणार की नाही अशी जी शंका आहे. एकंदरीत आजची तुमची मानसिकता पाहता म्हणजे तुम्ही वेल प्रिपेअर्ड आहात. तर मराठवाडा नेत्याच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही या निवडणुकीत तुम्ही जसं साहेब आमदार झाले तुम्हीही आमदार व्हावं ही शुभेच्छा. मराठवाडा नेत्याला बोललात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. नमस्कार.
लोकांना शंका काय तेच मला प्रश्न पडतो, पण ठीक आहे, आता शंकेचं निरसन अवघ्या 2 महिन्यातच, 1 महिन्यानंतरच कळेल की शंकेचं निरसन होईल. तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतलात त्याच्याबद्दल धन्यवाद.